पाथरी सोनपेठ तालुक्यातील तिवठाणा इथे पाण्याच्या बोरमधून आभाळ गर्जनासारखा गजर, बोरमधील मोटार छतास आदळली. अनुचित प्रकार घडला नाही. वारंवार स्थापित बोरमधून ढगासारखा भयभीत भूगर्भ भागामधून आवाज देऊन वादळ वाऱ्यासारखा पाण्याचा प्रवाह छतावर आदळत आणि दिसून येत आहे. स्थापित बोरमध्ये कोणतीही मोटार नसताना निसर्गाचं रौद्ररूप दिसून येत आहे. घर मालक व त्यांचा परिवार खूप भयभीत झाले असून दुसरीकडे स्थलांतरित झाले आहे. घडत असलेला प्रकार गावातील सरपंच, तहसीलदार यांच्या निदर्शनात आणून दिले असतानाही आतापर्यंत भूगर्भ वैज्ञानिक किंवा प्रशासन यांनीही दखल घेणे आवश्यक आहे.
आमच्या गावातील कारभारी चंद्रभान धुमाळ यांच्या घरी जवळपास 4.5 इंची बोर आहे. त्या बोरमध्ये 200 फूट मोटर होती पाण्यातली. ती मोटर अचानक आता 2 वाजता घरी कोणी नसताना बोरमधून बाहेर निघून पडलेली आहे. तर ह्या ठिकाणी एक छोटासा मुलगा थांबलेला होता. त्यानं हे पूर्ण दृश्य पाहिलं आणि काही नातेवाईकांना त्यानं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रसी वायर आणि 200 फुटावरून बोरची मोटर ऑटोमॅटिक वर येऊन आहे छताला ह्या ठिकाणी आदळलेली आहे. हे जे आपण दृश्य पाहतो, हे मोटर वर जाऊन आदळल्यामुळं ह्या ठिकाणी असा छताला मार लागलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. ह्या ठिकाणी जर कोणी व्यक्ती असायलेत तर दुर्घटना घडू शकली असती. जवळपास ह्या बोरमध्ये आता पण 200 फुटावरून पाण्याचा आवाज वर येत आहे. पाणी सारखं वाजल्या जात आहे. 200 फुटावरून ही पाण्यातली मोटर, ह्या बघा, ही पाण्यातली मोटर आहे. ऑलरेडी पूर्ण पाईप वगैरे रसी सह ही मोटर वर आलेली आहे. चंद्रभान धुमाळ यांच्या घरी हा छोटासा बोर होता.